नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. आपल्या सिंपल साडीवरील ब्लाऊज हा जर स्टायलिश, आकर्षक आणि क्लासी असेल तर आपल्या सिंपल साडीला देखील क्लासी लुक मिळतो. बऱ्याच जणी या साडीवरील रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी साडीवरती साडीच्या कॉन्ट्रास्ट रंगाचा किंवा साडीच्या सेम रंगाचा असा रेडीमेड डिझायनर ब्लाऊज घालताना दिसून येतात. आणि साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज घालण्याचा फायदा म्हणजे तुम्ही एकच ब्लाऊज हा अनेक साड्यांसोबत मिसमॅच करून वापरू शकता. पारंपरिक साड्यांप्रमाणे सध्या ब्लाउजेसमध्ये देखील पारंपरिक पॅटर्न्स बघायला मिळतात, जसे की खणाचे ब्लाऊज, कॉटन ब्लाऊज. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका लेटेस्ट अशा बांधणी पॅटर्नच्या ब्लाऊजचे काही डिझाईन्स पाहूयात. बांधणीच्या साड्यांप्रमाणे सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये देखील बांधणी पॅटर्नचे ब्लाऊज बघायला मिळतात. अशा प्रकारचा बांधणीचा ब्लाऊज हा तुम्ही प्लेन साडीसोबत देखील पेअर करून वापरू शकता. या बांधणीच्या ब्लाउजेसमध्ये सध्या सगळेच रनिंग आणि ट्रेंडिंग कलर्स बघायला मिळतात. या ब्लाऊजचा नेक म्हणजेच या ब्लाऊजचा गळा हा डीप नेक असून या डीप नेकला नेटच्या फॅब्रिकने डिझाईन केलेले आहे. यामध्ये जर तुम्हाला सगळ्या साड्यांवर मॅच होईल असा ब्लाऊज हवा असेल तर तुम्ही ब्लॅक कलरचा म्हणजेच काळ्या रंगाचा ब्लाऊज खरेदी करू शकता. बांधणी पॅटर्नमध्ये ब्राईट आणि उठावदार कलर जास्त प्रमाणात बघायला मिळतात. जर तुम्हाला स्लीवलेस ब्लाऊज आवडत नसतील तर तुम्ही याला स्लीव्ज देखील अटॅच करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.